इकडे चालू आहे मेंढींचा सौदा. इकडे आहेत मेंढ्या, तुम्ही बघू शकता मेंढ्यांची क्वालिटी एकच नंबर आलेली आहे. खाली कोकरो देखील एक नंबर आहेत. तर चला कुठपर्यंत आले बघू मेंढ्यांची सौदा वगैरे कुठपर्यंत काय झाला.
आकाश भाऊ ते 11 मेंढ्या काढणार आहेत.
हा हा बरं,
पहिले 10 म्हणताय ते, पण पैसे जर उरले तर 11 करू असा विषय.
आपण त्यांना 21,000 रुपये सांगितले
त्यांच्या आदरणीचे
हा
त्यांच्या हाताने.
22 मधनं 11 काढणार.
11 मेंढ्या
11 काढायच्या.
बरं
कमीत कमी 15 करायला पाहिजे बाबा, अशी वस्तू
हो
नाही नाही
घडी घडी येणार नाही.
नाही, आपल्याला जबरदस्त आपल्याला त्यांना
घ्यायला नाही, देणं गरजेचं
राव माहिती काय
पैसा पाहायचा रामेश्वर
आहे.
पैसा आमची.
पहिले.
या गावात आज पहिला प्रसंग आहे. 10 वर्षांनी मोबाईल लावून इथं आलं पाहिजे, आपली खरेदी ठेवली पाहिजे.
ते फक्त आपले
गो खाऊन पळायचं लोकांना धंदे नाही करायचे आपल्या.
ते फक्त आले ते नावावर आले ते आपल्या,
100 येले आपले काल भेटून
बरं,
असा विषय तो.
असं नाही म्हणायचं, फक्त एक आवड.
हो
हा
बोला बोला,
बोलवू का?
बोला
तुम्हीच बोला.
तुम्ही बोला बापू.
सांगा तुम्ही आता काय.
मी काय सांगतो तुम्हाला, तुम्हाला व्यवहार करायचा का? फक्त द्यायचंय म्हणून फक्त. हा 19,500 रुपये तुम्हाला मेंढ्या द्यायच्यात मला फक्त. हा म्हणून का तुम्ही
हे कोकरा आज नाही येणार बाबा, आज येईल, याच्या पुढे येणार नाही, गर्दी होता म्हणून.
याच्यातून त्यांना 10-11 मेंढ्या काढणे फक्त.
तुमचा आपल्या ह्या भागापेक्षा तुम्ही खंडी खंडी ऑनलाईन आपल्या त्या भागात जास्त कट केली.
रोखचोक व्यवहार आहे, उधारायचा नाही.
अहो, माझ्या मामाचंच गाव त्या भागातले, तरवाड, दुंड तरवाड.
तुम्ही नाही बोला का मग मी याच नातेवाईक
हा.
तुम्हीच सांगा आता.
तुम्ही आंतर मशीन बापू.
नाही अंतरना काही विषय नाही, तुम्हीच बोली द्यावा ना काय करा ना तेच सांगितले द्यावा ना. फक्त सल्ला करील या.
काय बोलणार का त्या?
17,000 मागताय ते.
17,000 रुपये मागे
17,000 मागतायत ते, मी त्यांना फायनल 19,500 रुपये सांगितलं.
मी 21 बोललो तर 21 मला बी भेटणार नाही म्हटलं, मग बाच्याला म्हणलं तुम्ही बोल असं.
त्याचा नाही मानलं माय राग नाही तुमचा राग नाही.
नाही माझे मी बोलतेस माझे एक थोडा दी टाका तुम्ही फक्त आधी. तुम्हाला बट असं बोला की मला बाकी बोला ना फक्त.
हा
बोलाचा विषय नाही आकाश भाऊ,
नाही
नाही दी टाका.
त्यांना तुम्ही मेंढ्या पाहून घ्या, मेंढ्या पाहून घ्या फक्त तुम्ही कशा
तुम्ही सांगितलं काल पडेल नाही
नाही मेंढ्या पाहिल्या ना त्यांनी, तो
तुम्ही मेंढ्या पाहून घ्या.
तुमचा मान ठेवला पाहिजे, आमचा ठेवला पाहिजे.
मी पण पाहिलं ना मेंढ्या,
त्याचा असं
आणि आपली क्वालिटी मेंढ्यांची कशी आहे हे बी सांगून द्यायचा तुम्ही.
म्हणून आपल्याकडे कस्टमर आला पण मेंढींचं क्वालिटी.
येतात हे फक्त तुमच्या नावाच्या
हां
हा.
व्हिडिओमुळे येऊ राहिलं हे सगळं.
हो ना, क्वालिटी भारी असते आपली, म्हणून कस्टमर आपल्याकडे आहे.
जमा करून आणणे त्या
पैसा नाही बोलत, पैसा मेंढी बोलती मेंढी.
असं दे उरकून आणा जरा उपसून इकडं थोडं.
मी काय म्हणतोय भाऊ, नोट द्या ना इकडे.
नाही तर ना सर द्या, सर द्या, सर द्या, खाऊ द्या, खाऊ द्या.
ते आले बुक्या होऊन जाईल त्या त्या बा आल्या पाहिजे.
मित्रांनो मेंढींना सवय बघा काय आहे.
ते बा बघा वस्तू बघा आकाश
इथं नोट वाजवली जाते 500ची. हे बघा मेंढ्या, त्यांच्या खाली एक कोकरो एक नंबर आहे.
करा फायनल करा.
बोला, बोलू का बाबा एक शब्द?
बोला.
या सुरत
थांबा थांबा, एक दोन तीन थांबा.
हा नाही, त्या बी तेच बोलती माझी माहिती ते.
बोला.
बोला तुम्ही बोला. मी अजून आंतर बरीचशी मग मी नाही बोलू शकत
बोला बोला, नाही बोला. काय किती
काय अंतर नाही हो,
बापू. अंतर किती सांगा बरं.
राहिले अंतर आता?
जवळ आहे अंतर
2,500 ना अंतर आहे फक्त.
आणि मग जनावर कसं काय करते नाही करता येणार नाही माली सांग म्हणजे.
फक्त बस.
अडीच नाही राहिली ना.
19.5 आणि 17.
19.5 आणि 17 किती होती?
ते गाड्या कुठे बशील ना तुमचं समजाडू का?
हा हा
बस तडे बशी दे.
हा हा, गाडा कुठे बशील ना?
समजी राही ना ते सगळं, पण नाही त्यासनं अजून अंतर मत ना आपले कसे बोलता येईल?
नाही, गाडा नको बसव रामेश्वर, रामेश्वर गाडा
तसं नाही, नावावर आले ना तुम्ही काय ना
आकाश भाऊ बरोबर शकत नाही.
नाही नावावर तुम्ही
ऐकून घ्या बाबा, सत्य परिस्थिती आहे. मना मामाना वाडा आज बी शिरोड चौक बोलले मना मा हे बा तुमले फोन दावस काय सांग ऐकले ऐकल्या अजून बी मामाला काय सांगितलं माहिती का?
जाऊ द्या हो, व्यवहार बोला तर राहू द्या.
मामाने कोकरू दे.
बोले मी जना सकाळी 7 वाजता 6 वाजता फोन करेल.
बरं मी काय म्हणतो दादा,
नाही मग आपू आपू आहे ना पहिला नाही
नाही, आणि परत काल ती या टाइमला फोन करायचे सोनू भाऊ.
नाही करावं ना तुम्ही.
हो बाबा, एक शब्द बोलू का?
हा बोला बोला बरं काय
नाही हो आकाश भाऊ,
नाही द्या,
नाही नाही,
तुमचे गल
नाही द्या, द्या ना.
नाही हो, ऐका ना.
18,000 घ्यावा.
नाही नाही आकाश भाऊ,
द्या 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 18ने. काय तर तुमचं अंतर एकदम कमी करून टाकलं, बरोबर आहे तेवढं घ्या.
आम्हाला गाडी भाडं करून तुम्ही आणल्या तरी आम्हाला लांब न्यायचं.
बाबा कोकरू एक नंबर मेंढी खाली कोणत्याही हात या मेंढ्या बघा मित्रांनो, बघा या बघा.
आकाश भाऊ, वस्तू पाहू तुम्ही, या मेंढ्या पाहू, या मेंढ्या पाना, या कुठं आहेत का? या पान आहे का असं?
हे कोकरं पा पहिले, हे कोकरं पाहते का?
या म्हशी आहेत ना, या कोकरं पाना कशी आहेत? मग या घ्यायला तरी आहेत का जंगलामध्ये?
हो द्या द्या.
मग 500-500 मेंढीमधून आपण दोन दोन मेंढ्या धरून आणणार ना आपल्या हाताच्या, माहिती का तुम्हाला?
हो हो,
मग अजून आंघोळ पाणी नाही, 8 दिवसापासून तसा तसाच फिरायलो.
नाही नाही, आता चाला कसं होता तुमच्या आंघोळ करो तुम्ही मा हाताने स्वतः.
मग
सोपं आहे का? 2024 मध्ये जायला होते, 25 मध्ये लागला खरेदी करायला.
बाबा घ्या, बोललो तसं नाही.
नाही हो,
द्या शेट, द्या द्या.
नको साहेब.
नको रे नको रे,
हो द्या भावने,
इकडे बसा असं अजून नाही,
द्या द्या
काय करू
अजून नाही, थांब.
तुझा हात दुखतो रे दादा, तू काहीच करू नको.
तुला, काय करू मेंढीला आपल्या लोक काही
एक शब्द बोला फायनल.
द्या द्या. सोनू भाऊ मी बोललो तसं द्या.
बोला, तुमच्यावर माझी भावना आहे तर त्यांची भावना आहे, त्याची मावर काय धनगर आपले मारले नव्हते तिकडे आणायला तुम्हाला आणला होता का हो?
तुम्ही बी धनगर आहे का?
हा.
आपण कसं दिले कोणत्या हिशोब खालतून मारे माले रुपया नका वर, पण मग जे जे मालना मोल इथेच होई बा असं.
हा, तेव्हा ते आपले चांगले ते करत असतात काही काही. हा, माल मोल कसं आहे?
तीच ना पोटमा काही नाही पर्यंत भाऊ, अजून तीच
हा मालना मोल द्या फक्त
अरुण
पोटमा काही नाही.
हेच म्हणा
भाऊ चोर द्या आणि मग तुम्ही द्या का?
आणि दुसरा दिन मध्ये मेंढी का लिहायच्या तुम्ही फक्त तुम्ही म्हणशात हीच होती का?
असं हे म्हणतो मी.
आता भुक्या उतरल्या त्या.
शब्द समजे रे ना सोनू भाऊ, आता ते फक्त आपल्या समोरला माणूस
हा
कुठं
बरं जाऊ दे भाऊ,
मन
कुठं राहिलं बा असं?
19 काल करण काहीच
नाही हो शेठ, मी बोललो तसं करा.
द्या
नका.
बोला ना, बोला ना.
द्या जाऊ दे.
मी सांगा 17.5 सांगा बापून त्याने म्हणून
हा
हो शेठ, मी बोललो तसं करा.
एक एक एका नंबर आहे, काही अडचण नाही. आपण त्यांची चेष्टा केली देवाच्या, पण दुसऱ्या टायमाला तुमची कसर काढून, हा कसर काढून देऊ कसर.
खरंच काढावं लागेल तुम्हाला, म्हणून या मेंढ्या देतोय मी.
हे बी आपण सर्व ते आईला बहीण बाळू मामाचे बघताय, आपल्याला ते करावं लागेल, आपली लबाडी नाही.
हा म्हणूनच असं
हा ही गो काळजी
नाही नाही एवढा टाइम नाही लागणार.
बाबा हे बा पाट्यावर मारा, मी काय म्हणतो पोटावर नका मारा,
हे बा पोटाला 2 रुपये जर भेटले, पोटाला 2 रुपये भेटले ना तर मी तुम्हाला देऊन टाकल मेंढ्या.
काहीच नाही, काहीच अडचण नाही बोलले त्यांनी, काहीच नाही,
फक्त
हे
काहीच नाही.
200 रुपये.
फक्त नावावर आहे फक्त.
तुम्ही 15 दिवसात बॅग आले ना, तुम्ही म्हणले अक्काने बाबा भाऊ तेव्हा कोण 500 रुपये आम्हाला आगळे खायचे तरी
पाट्यावर नका मारा, पोटावर
मला 200 रुपये बी न वाचला तरी मी देऊन टाकणार माणूस.
आगळे देऊ, एवढी जबान राहील, एवढी जबान राहील. 500 रुपये हे फक्त हाऊस.
हा बाबा ये 18ला 200 कमी महाराष्ट्र. जाऊ द्या.
अरे अरे इथं काय शिकू राहिलं?
हा द्या, नाही द्या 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 द्या, 18ला 200 कमी आता द्या द्या, 18ला 200 कमी द्या आता.
अरे इथं काय शिकू राहिलं? अरे हा अहो इथं काय शिकू राहिलं? पहिले पाहता तुम्ही.
नाही द्या द्या आता 18ला 200 कमी मारा द्या.
घ्या घ्या आता बाळू मामा नाव घ्या. जय बाळू मामा.
मी जायचं असो 8 गॅस
मित्रांनो, 18 200 कमी झाला सौदा आता.
बरं आकाश भाऊ.
हो.
नाही दिला का पैसा पण तुम्ही आपण दोन राहायचं रात्री.
<laughs> कुठलं गाव, कुठले घेणार आहे?
रात्री रात्री रात्री.
हां, राव बरा.
फोटो काढा.
या तुम्ही.
बापू इकडे आओ.
या बापू या.
या. तुमचं गाव कुठलं?
रातीर सटाणा.
रातीर, तालुका सटाणा. बरं, आता हां.
आकाश भाऊ, हे दादा आपल्यापासून मेंढ्या घेऊन गेलेत, तुमच्या व्हिडिओच्या मार्फतच घेऊन गेलेत.
हां. बरं.
बरोबर, पहिले 15 दिवस नाही, महिना पहिले.
हां. हां हां.
त्याच्यानंतर त्यांनी या दादांना मेंढ्या दाखवल्या, या दादांचा विश्वास आला, तर हे दादांनी आपल्यापाशी लगेच त्यांना घेऊन आले इथं.
हां. बरोबर.
आणि हे फक्त आज त्यांच्या नावावर या मेंढ्या दिलेल्या आहेत दोघी माणसांना पाहून.
बरोबर. बरोबर बरोबर.
हा बस, फक्त त्यांच्या हातधरणीच्या मेंढ्या आपल्याला त्यांना द्यायच्या आहेत इथं.
नाही, क्वालिटी एक 22 पैकी ज्या 11 पटतील ते घेतील.
ज्या ते त्यांना पटल, ते आपला त्यांचा काही संबंध नाही, ते त्यांच्या हिशोबाने ते पकडतील.
बरं.
बरोबर.
हो, एकदा सौदा सांगा, का झाला तुमचा?
200 कमी 18.
200 कमी 18.
बस.
बस, ते आपण केलं पण त्यांच्या तोंडाने पण लोकांना.
झालं आता चार लोकांचं
बरोबर. तर मित्रांनो बघा, मेंढ्याला मस्त मापाच्या आहे, फक्त भुक्या मेंढ्या आहेत. बघा, चालू गाडी उतरली आहे. मेंढ्यांचं पोट बघा चीप आहेत, पण कोकरू त्यांच्या खाली तुम्ही बघशाल मित्रांनो. अजून या मेंढ्या फक्त 2 दिवस चरू द्या. 2 दिवस चरल्यानंतर मित्रांनो या मेंढ्या जबरदस्त क्वालिटी करतील, कारण की थकव्यामध्ये आहे. आता बघा, काही काँग्रेस वगैरे खाऊ राहिल्या त्या, है ना. तर आता त्यांच्या हात धरण्याच्या त्या गाभण घेतील तर गाभील, कोकरवाल्या घेतलं तर कोकरवाल्या, अशा त्यांना 11 मेंढ्या त्यांच्या हात धरण्याच्या काढतील 22 पैकी. तर झाला मित्रांनो, बोनी मस्त झाली मेंढ्यांची. तर चला, बकरींचं काय झालं तिकडे बघू.
काय
दाम मध्ये टाका म्हणताय सगळं.
अहो त्यातले काय दाम मध्ये दिले मी ऐका का तुम्ही?
काय दाम?
विचारलं त्यासले, यासले काय दाम मध्ये दिले आपण ते 5 मिनिटे.
18 200 कम, 18 200 कम.
हा.
मग त्या दाम मध्ये.
दे टाका. हां, दे टाका, दे टाका, दे टाका दादा.
हा जय बाळू मामा, आणा पैसे
किती घेतल्या यांनी? किती घेतल्या मित्रांनो? मुंडकं लय मोठे होते त्याचं,
याला म्हणता अनुभवी माणसं.
पाणी बी कमी होतं त्याला.
नाही मी सांगत त्याचे कोको काढूया म्हणतात कोको मेंढी ना तो माहिती का आपण उतरत ना तोच मेंढीने पनेरी पुढे झाली होती.
खाली करा, खाली करा. फर्स्ट टाइम मित्रांनो आज आपण मेंढीची डिलिव्हरी पाहिलेली आपल्या चॅनलवरती.
तो अनुभवी माणसांचा असा विषय राहतो. दुसरा कोणी राहिला असता तर कोकरू मारून टाकला असतं.
हो,
करत होती ती ना मग.
हा
तोंड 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 वर करत.
त्याला काय नाही आता.
मुंडकं लय मोठं झालं.
अनुभव मोठा असतो महत्वाचा सगळ्यात.
बस, नाही तर उठाच युट्यूब वाल्यांनी सांगितलं.
यायचं चालायचं. हा गाडीमध्ये तर ते मनाला झाली असती.
हा थोडं बरं का आई म्हणून लक्ष होतं माहिती का तो आपण
हा मग एक देता बळास येतात ते, बळास येतात ते बळास.
आम्ही तुम्हाला केव्हा सांगू राहिलो, काढून घ्या बस.
नाही हो मी सांगितलं तसे थोडा थांबा भाऊ असे.
मित्रांनो, आता मेंढ्या चढवणं चालू आहे.
मला मुद्दे म्हणा चांगला डबल उद्या म्हणा.
या संपूर्ण मेंढ्या यांनी घेतल्या 11 आणि त्या 5 गेल्या दुसऱ्या. त्या 5 भरल्या का? नाही का? 2 घेतल्या त्यांनी. चालेल, ठीक.
एक शेळी पण दिली हा बाबांना.
बाबांनी एक शेळी घेतली.
वस्तू पाहून घ्या कशी आहे, खाली तोलावरची आहे.
केवढा दिली?
याला म्हणते वस्तू.
केवढा घेतली बाबा?
कमी दिली 20,000 रुपये देऊन टाकली बाबाला मेंढ्या घेतल्यामुळे.
हा,
नाही हो, 20 लाख कमी नाही. सांगा केवढा दिली सर, सांगा.
19,000 रुपये.
19 दिली. हो.
नाही नाही तेच थांबा.
रामेश्वर पिंडा द्या आणणार आहे.
ते आई पुरं बच्चे पाच आपला अजून एक बकरीचा.
त्या बैलांना काय सोडली वस्तू सोडून दिली.
पिंड दे का ते पिंड दे, पिंड पिंड घेऊन द्या जरा. जरा बाबा
काय वाटतं का दादा वस्तू?
वस्तू आली.
लागले का रे
बाबा हात लावू लागा.
दोन का एक दोन टाकून दे फक्त.
जाऊ दे चालू.
तीनच टाकू फक्त बरोबर. हो माऊली चला येऊ द्या आता मध्ये. नाही नाही बस भरपूर झालं, येऊ द्या आता. अरे मोकळा इथं इथं 8 मिनिटं घे रामेश्वर, घे घे ना हात लाव ना.
खाली मोकळे ना. वरती करून घे.
नाही नाही
मोजून टाका. त्यांनी मोजलं नाही, मोजून टाका बरोबर.
वस्तू ते टाका.
लोटो लोटो लोटो.
एवढी वर टाकून एक बसल वर
<laughs> जवळ कसं काय पण
भाऊ पळ भाऊ पळ भाऊ पळ.
बदलू नये.
खाली 7 झाल्या का?
आठ झाले असेल.
एक वर टाकली नाही ती.
आता एक टाकलं वरती.
वरती 4 आहेत.
7 4 11.
अजून एक राहिली का?
हे चालू जाणले.
तिला वर किती 4 टाकल्या?
वरती 4.
हा खाली किती झाल्या? 8 झाल्या. त्याला मोर घ्यावा लागेल का नाही?
या आहे तुमची वस्तू. हे पहा का दादा बाबांना विचारून घ्या कितीला घेतली तर.
बाबा हे घेतली का अजून?
ही कोपरा कुठे
हे घेतली ना?
हा नाही झालं.
केवढ्या घेतली? 19ला.
तोलावरची शेळी नाका दादा.
हो हो, हे बघा. हो
अख्ख्या खांडाचं नाक दिलं बाबाला तोप.
मेंढ्या एक नंबर यांना.
जोड पुढे घे.
तर मित्रांनो 22 मेंढ्या आता टोटल. 22 पैकी आता तो जो 5चा सौदा झाला त्याने 2 घेतले का बाकी?
त्यांनी दोन घेतल्या दादा, त्यांनी दोन घेतले आता.
बरं बरं.
हो, त्यांचा पैशांचा काही प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे.
का बरं त्यांनी 3 कॅन्सल केला? पैशांचा प्रॉब्लेम.
मग आपण त्याला आपण शब्द आहे आपला, तुम्हाला जेवढे आवडेल तेवढे आपण देऊ, फक्त आपल्याला किंमतचे बुक आपण बस.
हां बरं बरं.
हा, मेंढी पाहून घ्या, वस्तू पाहून मला किंमत द्या.
बस बस. बरोबर. मेंढी खाली मेंढी खाली मेंढी मित्रांनो बघा, कोकरू पिऊ राहिलं.
हे कोकरं बघून घ्या, केवळ तुम्ही.
हे बघा मेंढींची क्वालिटी मित्रांनो. कसं झालं होतं, एक सौदा झाला 11 मेंढींचा. तुम्ही 22 पैकी कोणत्याही 11 काढा, 18,200 कमीने सौदा झाला होता. तर त्यांनी सगळे गाबणी काढल्या का मेंढ्या?
त्यांनी 7 गाबणी काढल्या, बाकी का फिल्टर वाला घेतल्या.
बरं, 7 गाबणी आणि 4 पिलटावाल्या काढल्या.
4 फिल्टर भात नाही, 7 गाबणी 5 फिल्टरवाल्या 12 घेऊन गेले ते.
ही 12 घेतली त्यांनी आता.
12 घेतले, एक अजून वाढवली त्यांनी.
बरं, यांनी एक वाढवली, म्हणजे 12 आणि 2 14 मेंढ्या आपल्या झाल्या आज.
हा, एक वाढवली अजून. 14 मिनिटं सेल झाले आपले.
22 आपलं 22 पैकी. हा ठीक.
हा, निंजा दादा फक्त दोनच गाबणी आकाश भाऊ, सगळे पिल्टेवाल्या.
बाकी सगळे पिलटावाले आहेत.
ते बघा, या दोघी गाबणी ते बाय.
या इकडच्या दोघी गाबणी.
हे बघा, हे बघा, दोघी बी पहिल्या पहिल्या वेतीच्या डायरेक्ट.
हा बरं मित्रांनो, या दोघी गाबणी. बरं बरं,
हे बघा, तुम्हाला वेदवरच समजून जाईल डायरेक्ट. हे बघा, हलकी क्वालिटी नाही आपल्याजवळ.
बघू ना.
हे बघा, दोन्ही काम नाही.
हो,
हे पिलटे बघून घ्या, केवळ आकाश भाऊ तुमची.
बच्चे तर एक नंबर आणले हो. जे घेऊन गेले ते बच्चे बाहेर घेऊन गेले.
आता मग त्यांनी किंमत दिली आकाश भाऊ, आपल्या आपण आपण आपल्या शब्दाला टिकतोय आकाश भाऊ, दुसरा काही विषय नाही.
मग किंमत दिली नाही बघा. मेंढींची क्वालिटी तुम्ही एक नंबर आणता, बाकी काय असो.
आपल्या मेंढीची क्वालिटी एक नंबर येणार आहे आकाश भाऊ, ध्यानात ठेवा तुम्ही.
बरोबर.
हा, या मेंढ्या पाहून घ्या, केवळ आहेत
बघा मेंढींचं माप बघा केवढं आहे. आणि पिल्ट हे बच्चे किती किती महिन्याचे असतील?
आकाश भाऊ. हे 2-2 महिन्याचे बच्चे त्यांना.
हा का?
हा, काहींना 1-1 महिन्याचे, काहींना 2-2 महिन्याचे आहेत. बघून घ्या मेंढ्याची क्वालिटी.
बर
अजून त्यांच्या पोटात काही नाही, तुम्ही पौर आले फक्त 2 तास मेंढ्या चरलेल्या आहेत माझ्या.
बरोबर. मित्रांनो गाडी ही दुपारी आली आहे. बघा मेंढ्या. हिला काठेवाडी म्हटल्या ते कुठली दुसरी?
निजामपुरी आहे, निजामपुरी म्हणतो आपण तिला, निजामपुरी.
हा, हिला ही निजामपुरी का?
या
आणि त्या काठेवाडी दुसरी असते कधी?
काठवाडी ती मोठ्या सडांची असते, एकदम लांब सडांची दूध देते बघा ती.
बरं.
ती काठवडी, ही आपल्या निजामपुरी कॅप्सूल सडांच्या सडा बघून घ्या
हां, आणि या त्या आहेत. बरं. आणि जे आपले मेंढेवाल्यांकडे असतात ते गावरानी का मग?
त्या गावराने.
बरं, ही निजामपुरी. आपण काठेवाडी पण आणतो ना नेहमी,
बरोबर, मिक्स आणतो आपण.
मिक्स आणतो.
हो,
त्याच्यामध्ये 2 कलर दिसतात, तिच्यात जरा एकच कलर दिसतो सारखा, त्यांना म्हणजे 2 दिसतो कलर.
बरोबर बरोबर.
हा
हा, आणि त्यांच्या साडांवर पारख होऊन जाते लगेच.
बरं.
आकाश त्यांच्या पोटावरून पण काही नाही.
हो ना, नाही काय बुके पोट आहे बघा ना, हे काय बुके.
तुम्ही पाहू राहिले ना, तुमच्या समोर गाडीच्या खाली उतरल्या ना, अशा विकल्यात आपण त्यांना, एवढ्याच उरल्यात माझ्या.
बरोबर.
त्यांचं बी बहुतेक होऊन जाणार आहे.
कसं काय आता यांचं सौदा?
फोनवर फोनवर आकाश भाऊ, फोनवर फोनवर.
फोनवरच का? बरं,
मेंढींचा सौदा मी तोंडावर नाही सांगू शकत, फोनवर.
फोनवर. हा
हा, दोनच शब्दात व्यवहार करायचा राहतो आपल्याला, जास्त आपण फेकजोक करायचं कामं करत नाही.
बरोबर.
समोरच्याला आपण टार्गेट देऊन देतो की बाबा इथपर्यंत तुम्हाला भेटणार आहे ती 1500 आपण त्याचा इथपर्यंत मान ठेवू शकतो.
हो हो, चालतं.
तर ठीक आहे मित्रांनो, बघा कोकरू पिणं चालू आहे अजून, तिकडे पण आहेत. आता कोकरूवाल्या किती आहेत?
कोकरूवाले आहेत आपल्या 5, 2 गाबणी, टोटल 7 मेंढ्या उरलेल्या आहेत आपल्या.
5. हा, 2, टोटल 7 मेंढ्या उरलेल्या आहेत. जर कोणी मित्रांनो पूर्णच्या पूर्ण घेतल्या तर योग्य दामात तुम्हाला भेटतील.
सॉरी 8 मेंढ्या आहेत, 2 गाबणी आहेत आणि 6 जनलेल्या आहेत.
8 मेंढ्या का? 6 जणलेल्या आहेत, 2 गाबणी. बरं,
या दोघी बी गाबणी पाहिजे, इकडे तुम्हाला धावून एक गाभण आहे.
हो बरं, तर 8 आहेत का?
सगळे 8 आहेत टोटल.
हो ठीक आहे, मी <coughs> 8च्या 8 घेतल्या तर मित्रांनो योग्य दाम लागेल. दाम तुम्हाला फोनवरती सांगितलं जाईल.
हे बघा मागं बघून घ्या, कवळला कोकरू पाहून घ्या फक्त तुम्ही, आणि क्वालिटी पाहून घ्या आपल्या मेंढी.
हो ना, हो ना. बघा मित्रांनो, ज्या मागच्या गाडीच्या मेंढ्या काय दामात दिल्या तुम्ही?
मागच्या गाडीचा आपण पूर्ण 18 आणले होते, 18चे 18 दिले होते आपण. 17,000ला 200 कमीने पूर्ण दिले होते त्यांना.
एकाच जणाला
एकाच जणांनी एकाच जणी घेऊन गेला त्यांना 200 कमी, 18 मेंढ्या रोख कॅश.
17,000ला 200, 18 मेंढ्या. बरोबर, रोख कॅश.
हो,
आणि या हप्त्याला आपण दिल्या 11 मेंढ्या 18,000 200 कमी, 12 मेंढ्या, 12 मेंढ्या
12 मेंढ्या. त्याच्यानंतर आपण 2 विकल्या विकल्या, त्या बी त्याच दामात विकल्या.
त्या वेगळ्या वेगळ्या, त्या पण त्या दामात दिल्या.
हा.
बरोबर. तर मित्रांनो एक तुम्हाला मी त्यांना मागच्या किमतीवरनं आणि ह्या किमतीवरनं तुम्हाला मी मेंढींचा अंदाजा सांगितला काय किमती राहतील असं. बाकी कोकरू बघून किमती राहतील. काही काहींचे कोकरू छोटे असतात, काही काहींचे कोकरू मोठे असतात, है ना. वेतावर किती वेतामध्ये क्वालिटी उंच पूर्ण आहे का नाही आहे याच्यावर किमती ठरवल्या जातील. बघा, ठीक आहे.
दाखवतो.